वडीगोद्री फळ मार्केटचा शुभारंभ शेतकऱ्याच्या हस्ते उद्घाटन. गोविंद खरात, अंबड प्रतिनिधी. अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य बाजारपेठेत फळ मार्केटचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे या बाजारपेठेचे उद्घाटन शेतकऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे, आमदार नारायण कुचे, आमदार अर्जुनराव खोतकर, आमदार हिकमत उढाण यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी पंचक्रोशीतील शेतकरी, गावकरी, पदाधिकारी, संचालक तसेच विविध संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने हजर होते. बाजार समितीचे सभापती अवधूत नाना खडके, उपसभापती अरुणराव घुगे आणि संचालक मंडळासह अनेक मान्यवरांनी या सोहळ्यास उपस्थित राहून शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या. वडीगोद्री फळ मार्केटमुळे शेतकऱ्यांना आपले उत्पादन विक्रीसाठी थेट बाजारपेठ उपलब्ध होणार असून त्यांना चांगला दर मिळणार आहे.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व जनतेस खूप खूप शुभेच्छा. मार्केट कमिटीचा सभापती या नात्यानं आम्ही वडीगोद्री इथं आमची जी मुख्य बाजारपेठ आहे, त्या मुख्य बाजारपेठेचा काल शुभारंभ केला आणि त्या शुभारंभामध्ये आपण बघितलं की मार्केटमध्ये शेतकरी, व्यापारी मोठ्या पद्धतीनं <clears throat> भाग घेऊन सनी ज्या मार्केट कमिटीचं आपण शेतकऱ्याच्या हस्ते उद्घाटन केलं, व्यापाऱ्याच्या हस्ते उद्घाटन केलं, गावकऱ्याच्या हस्ते उद्घाटन केलं, त्या मार्केटमध्ये पहिल्या दिवशी 350 टनाची आवक मोसंबीची झाली आणि चांगल्या शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये जवळ जवळ सुविधा उपलब्ध झाली. त्यामुळं माझं या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहील, व्यापाऱ्यांना आव्हान राहील की आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी आणि व्यापार करण्यासाठी आपण सर्वांनी वडीगोद्रीमध्ये येऊन काल पहिल्या दिवशी जर 350 टनाची आवक होत असेल तर भविष्यामध्ये हे फार मोठं मार्केट होणार आहे. आपलं सेंटर वडीगोद्री हे मुख्य बाजारपेठ असून ते आपल्या पूर्ण मराठवाड्याचं सेंटर आहे. तर भविष्यामध्ये ती फार मोठी बाजारपेठ एक उपलब्ध होणार आहे. म्हणून आपले तुमच्या माध्यमातून सर्व जनतेस आव्हान राहील की या स्वातंत्र्य दिनी आपण त्याचं स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपण उद्घाटन केलेलं आहे. आपण सर्वजण येऊन सनी त्याचा शेतकरी असतील, व्यापारी असतील यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करतो.
प्रिय प्रेक्षक हो, ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.